हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो गाईज, आज आपण चाललो आहोत बदामीला. आज आहे आपला हम्पीतला तिसरा दिवस आणि सकाळी आम्ही लवकर उठून बदामीला निघालो. काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं जर पाहायचं असेल तर कर्नाटकातल्या बदामी या गावात नक्कीच जायला हवं. प्राचीन इतिहास, कला, संस्कृतींबद्दल जाणून घेण्याची जर उत्सुकता असेल तर बदामी हे अत्यंत योग्य असे ठिकाण आहे. कर्नाटकातील या छोट्याशा गावात चालुक्य, पल्लव आणि राष्ट्रकूट राजवटीचा इतिहास खुणा सापडत असतात. गुफा, मंदिरे, किल्ले, पाण्याची टाकं असं बरंच काही इथे पाहायला मिळतं. बदामीमध्ये चालुक्य काळातील म्हणजे इसवी सन पूर्व 6व्या ते 12व्या शतकातील एक दोन नाही तर 100च्या आसपास मंदिरं देखील सापडतात. चला तर मग आपणही आता आज जाणून घेऊया या बदामीमधल्या शैव, वैष्णव आणि बौद्ध धर्माच्या परंपरांचं दर्शन घडविणाऱ्या या लेण्यांविषयी. नटराजाची अत्यंत सुंदर मूर्ती, अर्धनारी नटेश्वराचं शिल्प, हरिहर, महिषासुरमर्दिनी, विष्णूंचे दशावतार, परमपाणी बुद्धांचं शिल्प, डोळ्यांचं पारणं फेडतील अशा सुंदर शिल्पांनी या गुफा नटलेल्या आहेत. लाल वालुकाश्मामध्ये या साऱ्या गुफा खोदून काढलेल्या आहेत. या सर्वांसोबतच काही मंदिरही आवर्जून पाहावी अशीच आहेत. या डोंगरात 4 लेणी आहेत. त्यापैकी प्रत्येक एक शैव व जैन असून 2 वैष्णव आहेत. लेण्यातील शिलालेखांशिवाय इतरत्र मंदिरातून 18 शिलालेख आढळतात. बदामीवर चालुक्यांनंतर पल्लव, विजयनगरचे राजे, आदिलशाही सुलतान, हैदर अली, निजाम आणि अखेरीस 1818 नंतर ब्रिटिश सरकार यांच्या अंमल होते. प्रवेशद्वाराजवळ 18 हातांचा नटराज गणपती, गण व नंदी यांसह खोदला असून याशिवाय अर्धनारीश्वर, हरिहर, पार्वती, लक्ष्मी, महिषासुरमर्दिनी, भूतगण व नृत्यांगना यांच्या देखील मूर्त्या आहेत. पुढील शिल्प आहे हरिहराचे. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे महादेव असे विष्णू आणि महादेव यांचे संमिश्र रूप. तसंच येथील छतांवर आपल्याला दगडी कमळपुष्प बघण्यास मिळते. उजव्या बाजूला विष्णू आणि डाव्या बाजूला महादेव आहेत. विष्णूंच्या हातात शंख आणि महादेवांच्या हातात परशु आहे. महादेवांच्या पायाजवळ आपल्याला नंदी महाराज बघण्यास मिळतात, तर विष्णूंच्या पायाजवळ गरुड आहेत. विष्णूंच्या शेजारी माता लक्ष्मी तर महादेवांच्या शेजारी माता पार्वतीच्या हातात कमलपुष्प धरलेले असे शिल्प आहे. या ठिकाणांच्या भिंती, या ठिकाणींचे स्तंभ तसेच या ठिकाणाच्या छतांवर जेही काही नक्षीकाम केले आहे ते बघून मन हे मंत्रमुग्ध होऊन जात असते. तसेच या ठिकाणी पुढे गेल्यावर आपल्याला नंदी महाराजांचे हे भग्न स्वरूपातले अवशेष बघण्यात मिळते. आतमध्ये सँडस्टोन म्हणजेच वाळूच्या एका दगडाने बनविला गेलेला मोनोलिथिक शिवलिंग आहे. दक्षिणेमध्ये जर नंदी भग्न स्वरूपात असतील तर तेथील शिवलिंगाची पूजा होत नाही. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण बघूया हे मोनोलिथिक शिवलिंग. ही आहे जलधारा आणि या ठिकाणी पाणी वाहण्यासाठी त्यांनी ती सोय केलेली आहे. तसेच या महादेवाच्या लिंगावर आपल्याला बेलाचे पान देखील कोरलेले दिसून येत असते. येथील स्तंभांवरील सुंदर असं नक्षीकाम बघत बघत आपल्याला पुढे दिसली ती प्रसिद्ध अशी अर्धनारी नटेश्वराची मूर्ती. अर्धनारी नटेश्वर म्हणजेच अर्धे शंकराचे रूप आणि अर्धे माता पार्वतीचे रूप. भगवान शंकरांच्या हातातील परशु, गळ्यातील नाग हे छान प्रकारे या ठिकाणी कोरण्यात आलेले आहेत. तसेच माता पार्वतीच्या हातातील कमळ पुष्प या ठिकाणी आपणास दिसते. तसेच भगवान शंकरांच्या मागे नंदी महाराजही दिसतात. आता आम्ही निघालो होतो ते गुफा क्रमांक 2 कडे जाण्यासाठी. पायऱ्यांनी वर जात असताना भरपूर असे माकडं दिसले. आपण आलेलो होतो ते या माकडांच्या साम्राज्यात. यांच्यापासून स्वतःला सुरक्षित करणं खूप महत्त्वाचं होतं, कारण की हे प्रत्येक गोष्टींवर ताव मारतात, पाण्याच्या बॉटलपासून तर खाद्यपदार्थांपर्यंत. त्याच्यामुळे स्वतःचा mobile, goggle, hat, cap, purse, bag सगळ्याच गोष्टी यांच्यापासून सुरक्षित ठेवणं खूप जिगरीचं काम आहे. यांच्यासमोर या ठिकाणाहून समोरच जो दिसतो तो आहे अगस्त्य लेक आणि याच्यावर जो दिसत आहे तो आहे दक्षिण किल्ला. या किल्ल्यावर 2 शिवालय आहेत, एक अपर शिवालय आणि एक लोअर शिवालय. दुसऱ्या क्रमांकाच्या लेणीमध्ये त्रिविक्रम एक पाय उचलून आकाश मोजण्यास उभा आहे असे दाखविले गेलेले आहे. त्याच्या गणेशपट्टीवरील समुद्रमंथन, त्यातून बाहेर आलेले विविध देवता, ऐरावतारूढ इंद्र, गरुडारूढ विष्णू, मयुरारूढ स्कंद, नंदीवर बसलेले शिव, कमलासनावरील लक्ष्मी इत्यादी शिल्पे हे कलात्मक आहेत.
तसेच या मंडपाचे छत देखील अलंकृत असून त्यातून विद्याधरांच्या आकृत्या ह्या कोरलेल्या आहेत. समोरच दिसते ती वराह अवतारातील विष्णूंची मूर्ती, जी समुद्रातून पृथ्वी उचलत आहे. तसेच गुहेच्या दोन्ही बाजूला जय व विजय असे दोन्ही द्वारपाल पाहण्यास मिळतात. ही वराह अवतारातल्या मूर्तीच्या पायाखाली आपल्याला अर्ध मनुष्य आणि अर्ध नागराजांच्या स्वरूपातील आपल्याला तिथं शिल्पकाम दिसून येत असतं. तसेच आपल्याला खाली जे दिसत आहे ते आहे दगडी कमळ पुष्प. या रेखीव पायऱ्यांवरून आपण पोहोचलो ते गुहा क्रमांक 3ला. चला तर पाहूया कशी आहे ही गुहा. ही गुहा देखील भगवान विष्णूंना समर्पित आहे. समोरच दिसते ती विराट रूपी भगवान विष्णूंचे स्वरूप. याला तब्बल 8 हात आहेत आणि वरील बाजूस आपल्याला बघण्यास मिळते ते 1400 वर्षांपूर्वीचे रंगकाम. पुढे आपल्याला आदिशेषावर विराजमान भगवान विष्णूंची मूर्ती पाहण्यास मिळते. तसेच तिच्याच बाजूला वराह अवतारातील विष्णू समुद्रातील पृथ्वी उचलतानाही दिसून येत असतात. तसेच ही आदिशेषावर विराजमान असलेली भगवान विष्णूंची मूर्ती, जिच्या एका हातात शंख, एका हातात सुदर्शन चक्र दिसते, तर खाली गरुड वाहन आणि एका बाजूला विष्णू पत्नी लक्ष्मीही दिसते. या लेणींच्या छतांवर भगवान विष्णू मंडपाचे छत हे अलंकृत केलेले असून त्यातून विद्याधरांच्या आकृत्या ह्या कोरलेल्या दिसतात. त्या ठिकाणाची शिल्पे इतकी कलात्मक आहेत की खरंच त्या काळातील शिल्पकारांच्या बुद्धिकलेला सलाम केला पाहिजे. अशी सुंदर आणि कोरीव रेखीव असे शिल्पकाम आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असते. तसेच समोर छतांवरील आणि स्तंभांवरील अलंकारित भाग न्याहाळत असताना समोरच आपल्या नजरेस पडते ती भगवान हरिहर रूपातील विष्णूची मूर्ती. त्याच्या शेजारी आपल्याला नरसिंहाचे स्मितहास्यात अतिशय दुर्मिळ शिल्प पाहण्यास मिळते. खालच्या बाजूला भक्त प्रल्हाद व वाहन गरुड देखील दिसते. त्यांच्या शेजारी पुढे गेल्यावर आपल्याला दिसते ती त्रिविक्रमाच्या स्वरूपातील एक शिल्प. एक पाय उचलून आकाश मोजण्यास उभा आहे असं या ठिकाणी दाखविण्यात गेलेले आहे. खरंच हे सर्व दृश्य विलोभनीय होते.
हे सर्व पाहून आम्ही निघालो 4 नंबरच्या गुहेकडे. ही गुहेची निर्मिती 8व्या शतकात झालेली होती. या चौथ्या नंबरच्या गुहेत जी चौथी लेणी आहे ती आहे जैन लेणी. चालुक्य राजे सर्व धर्मीयांना राजाश्रय देणारे होते, म्हणून पहिला पुलकेशी यांचा राजकवी रविकीर्ती हा जैन होता, म्हणून चालुक्य यांनी ही जैन लेणी खोदून घेतली असावी असे नोंदविले गेलेले आहे. या लेणीमध्ये भगवान महावीरांची बसलेली मूर्ती स्थापन केली आहे. त्याशिवाय सर्व भिंतींवर तीर्थकारांच्या विविध मूर्त्या कोरलेल्या आहेत. तसेच या व्यतिरिक्त बाहुबली, पार्श्वनाथ आणि महावीर यांचे प्रमुख कोरीवकाम असून इतर तीर्थकारांचे मात्र प्रतिकात्मक प्रदर्शन केलेले आहे. आतील खांब आणि भिंतींवर 24 अशा जैन तीर्थकारांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. त्याशिवाय यक्ष आणि पद्मावती यांच्या मूर्ती देखील आहेत. बदामीतील शिल्पवैभव पाहिले की मन अतिशय थक्क होते. यातील प्रत्येक आणि प्रत्येक शिल्प स्वतःची ओळख आणि गोष्ट सांगत असतो. त्यामुळे जेव्हाही आपण हे शिल्पवैभव या ठिकाणी बघायला येत असतो त्यावेळेस त्याविषयीची आपल्याला माहिती असणं गरजेचंच आहे. नुसते येथे येऊन जाणं आणि शिल्प बघणे म्हणजे आपला वेळ व्यर्थ घालवण्यासारखाच आहे. बदामीची ही सुंदर लेणी मंदिरे बघून झाल्यानंतर आम्ही निघालो ते पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास आपला होता तो पट्टदकल. चला तर मग तुम्ही पण येताय ना? त्यासाठी तुम्हाला आमचा पुढचा एपिसोड पाहावा लागेल. So stay tune. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. So stay tune, bye.